फेब्रुवारी मार्च 2025मध्ये होणाऱ्या दहावी-बारावी परीक्षेसाठी शालांत परीक्षा मंडळानं स्वतंत्र मोबाईल ॲप विकसित केलंय. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेबद्दलची सर्व माहिती घर बसल्या मिळणार आहे. त्यातून विद्यार्थी तणावमुक्त वातावरणात परीक्षेला सामोरे जातील अशी आशा आहे.
शालांत परीक्षा मंडळाच्या वतीनं दरवर्षी मार्च आणि ऑक्टोबरमध्ये दहावी-बारावीची परीक्षा घेतली जाते. या परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी निकालानंतर लगेच एक महिन्यानं पुरवणी परीक्षाही घेतली जाते. या दोन्ही परीक्षांबद्दल बऱ्याचदा सोशल मीडियावरून चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती जाते. विशेषतः परीक्षेच्या तारखा, वेळापत्रक, बैठक व्यवस्थेतील बदल याबाबत विद्यार्थ्यांना अधिकृत आणि योग्य माहिती मिळत नाही. असे प्रकार टाळण्यासाठी आता परीक्षा मंडळानं MSDSHSE या नावानं स्वतंत्र मोबाईल ॲप विकसित केलंय. विद्यार्थी आणि पालकांनी हे मोबाईल ॲप डाउनलोड करून घ्यावं असं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. या मोबाईल ॲपमध्ये परीक्षेचं वेळापत्रक असेलच, शिवाय शाळांना लागणाऱ्या वेगवेगळ्या अर्जांचे नमुने, दिव्यांग विद्यार्थ्यांना वेळ वाढवून देणं, त्यांना लेखनिक देणं, जुन्या प्रश्नपत्रिकांची माहिती, शुल्क परतावा, प्रमाणपत्राची पडताळणी करणं अशा अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.